चेहडी पंपिंग भगवा चौक येथे श्री चैतन्य विघ्नहर गणपती भक्त मंडळ व महिला मंडळ यांच्या वतीनं चेहडी पंपिंग भगवा चौक येथे असलेले जागृत असे देवस्थान श्री गणेश विघ्नहर मंदिर येथील राहणारे परिसरातील सर्व नागरिक, रहिवासी तसेच मित्र परिवार यांच्या वतीनं गेल्या 20 वर्षांपासून श्री गणेश जयंतीच्या निमित्ताने परिसरातील सर्व नागरिक व येथील रहिवासी हे सर्व एकत्रित येऊन त्यांच्या माध्यमातून देणगी जमा करून सगळ्यांच्या मदतीने भगवा चौक येथे असणारे श्री चैतन्य विघ्नहर गणपती मंदिर या परिसरात भक्तिभावाने सर्व कुटुंब व मित्रपरिवार, परिसरातील नागरिक हे सर्व एकत्रित आणि एकजुटीने येऊन कुठल्याही पद्धतीचे राजकारण स्वार्थमध्ये न आणता खूप छान आणि सुरेख पद्धतीने अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन हे त्यांच्या माध्यमातून परिसरात राबवत असतात. तसेच हळदी कुंकू असेल, वयोवृद्ध महिलांसाठी वारकरी संप्रदायाचे भजन कीर्तनाचा कार्यक्रम असेल आणि त्यांच्या माध्यमातून अनेक छोटे मोठ्या कार्यक्रम करत असतात. तसेच परिसरातील नागरिक असेल आणि मित्रपरिवाराच्या माध्यमातून जमा झालेली देणगी स्वरूपात या रकमेतून प्रत्येक आदिवासी पाड्यावर जाऊन गोरगरीब मुलांना वह्या पुस्तक वाटप असेल, तर कधी अन्नदान वाटप असेल, तर कधी फळ फ्रूट वाटप, तर कधी पायी दिंडी जाणाऱ्यांना वारकरी संप्रदाय यांना महाप्रसादाचं आयोजन असेल, असे अनेक छोटे मोठे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून ते घडवत असतात. तसेच दरवर्षीप्रमाणे भगवा चौक या परिसरात महिलांसाठी अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात येते. तसेच हळदी कुंकवाचे औचित्य साधत खास महिलांसाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे भरपूर मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये महिलांचा डान्स असेल, त्यानंतर तळ्यात मळ्यात हा खेळ असेल, त्यानंतर प्रश्नमंजुषा आणि वयोवृद्ध महिला आणि लहान मुलींसाठी सुंदर असे खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रत्येक विजेता महिलेला उत्कृष्ट अशी पैठणी आणि भेटवस्तू देण्यात आली.
स्टार्ट. ओय, ओय, अरे, ओय, बस, बस, बस. 1, 2, 3, स्टार्ट. अरे, ओढा. अरे, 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 अरे. बस, बस, बस. नाही, नाही, अजून निर्णय झालेला नाहीये. नाही, नाही झाला निर्णय. नाही. क्या बात है! ओढा, अरे बाप रे! क्या बात है, क्या बात है! मला असं वाटतं सामना बरोबरी सुटेल. क्या बात है!
तीन चार वेळा मला मिस कॉल आला, तीन चार वेळा मिस कॉल आला, बघतोय रिक्षावाला.
माझी बघतोय रिक्षावाला.
One, two, three, attack! Attack! Attack, attack, one second, one second, attack. अजून, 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 please, please, please. Okay, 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 okay. बस, किती जण उरल्या?
चहा पिली का कपाशी सुद्धा उचलत नाही. जेवण केलं तर ताट उचलून ठेवत नाही बाई, काय सांगता? वहिनी, उखाणा घ्या.
नाहून धुवून उभी होते सवासणीच्या मेळ्यात, नऊ रत्ना आत्याबाच्या गळ्यात, आत्याबाच्या पोटी जन्मला हिरा, पाटलाच्या मुंडशाला मोत्याचा तुरा. लई बोलण्यात जग कमरू करगटाचा गप, पुराला माझा लाड, माडी बांधली तीन ताड, माडी होतो गुलाबाचं झाड.
क्या बात है.
गुलाब आदगर मदगर मदगर दूध परात परात तिथं ते बनशी गवत्याला जमले तिघ जण भाऊ, एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो गाडा घेऊ, एक म्हणतो नगरला जाऊ. नगरला जाऊन घेतलं पैशाचं पीठ. जीवा दिवा चालतो महादेवा, महादेवाने वाजले टाळी, चालता वनमाळी, वनमाळी जाऊन घेतल्या पैशाच्या लाया, चालत जाऊ पंढरपूर पाया. पंढरपुरामध्ये विठ्ठल मूर्ती, चालत जाऊ कृष्णबाई वरती, कृष्णबाई पण सिंगबाईच्या पिंडी. तिथून आले रामलक्ष्मी दिंडी, रामलक्ष्मी दिंडी पाहत होती मजाना हात मारली लईच्या राजाला, लईतलीच्या राव केलो बाराची सोगे बागशोर का सोगे बागशोर पाच चित्र छप्पन देवाने पाठवले पत्र, छप्पन देवाचे पार्वती रागात चला जाऊ तुळशी बागात, तुळशी बागात जात नजर गेली चांगल्याच्या भीतीवर, चांगल्याची सोनच्या पायी सोपन काय का संग मुक्ताबाई, मुक्ताबाईच्या हात भरले चोड्यानं, ज्ञानोबा जोड्यानं, ज्ञानोबाच्या सोन्याच्या पावलं, बाळू पाटलांचं नाव घ्यायला हवसान लावलं.
सौ प्रज्ञा अमित जडे.
ओके.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आहोस तर म्हणायचं.
अच्छा.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे.
बर.
लक्ष घेते आहोंचे, लक्ष द्या सारे.
बर.
अत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा.
बर. बर.
नाशिकला आहे गोदावरीचा वेढा.
बर.
गोदावरीच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी. आता नाव काय घ्यायचं? हळदी कुंकू मोलाचं.
बर.
हळदी कुंकूसाठी बसायला सोन्याचा ताट, बसायला सोन्याचा पाट, पुढे चांदीचा ताट, चांदीच्या ताटात हिऱ्याचा घास. अमितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
खास. मला माझं हे 20 वर्ष पूर्व ताई. क्या बात है, क्या बात है. फुगडी, फुगडी घ्या, फुगडी, फुगडी घ्या, फुगडी.
फुगडी करा, फुगडी करा, फुगडी फुगडी करा, फुगडी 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 करा, फुगडी फुगडी घ्या. ओके, वा वा, क्या बात है, क्या बात है. या या, इथे या, इथे या. आता त्यांच्या शरीराचं दोन या मागे. Gun cold fire, ready for gun cold fire.
सांगा लुक लुक नारा दिवा बनवा जीवारी धुमसल रायाजी रातभर आता नवा नार नटखट नटखट अवघड कार्याची तरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आलेली नाजूक छम छम गुंगल वाण्याकडनं चुलवी पेटवली कातड फोडले घरानं बाईनी केवढे घुटमरले पक्याला काढलं वाण्याकडने चुलवी पेटवली.
एकच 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 राहिली, एकच राहिली, एकच वहिनी, एकच वहिनी राहिली. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मलत तळत तळत. ओके, तळत. ओके, मलत तळत. मेरी मेरी गेल्या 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 का? केला. मेरी, सचिन, सानिया, सानिया, सचिन, मेरी, सानिया, मेरी, सचिन, सानिया, सानिया.
काळा कावळा गोरा बगळा आगळा वेगळा. काळा कावळा गोळा बगळा आगळा वेगळा. काळा कावळा गोरा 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 बगळा आगळा वेगळा.
क्या बात है. क्या नाव तुमचं?
संस्कृती संतोष.
हा, हलवून घ्या, पूर्ण हलवून घ्या, तिथे हलवून घ्या, तिथे हलवून घ्या. ओके.
अर्चना प्रमोद कडचेकर.
अर्चना प्रमोद कडचेकर, जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या, लवकर यायचंय. शीला गणपत कडभाने आल्यात का? शीला गणपत कडभाने. प्रतिभा दिलीप कटाळे, प्रतिभा दिलीप कटाळे आल्यात का? नाही आल्या. आहे, आल्या. नाही आल्या म्हटलं पटकन हात वर येतो. मनीषा प्रमोद साळवे, मनीषा प्रमोद साळवे आल्यात. कांता भरत मडके आल्यात का? Okay, okay, okay. Nandini Kishore Tajanpure नाही आल्यात का? नंदिनी किशोर ताजनपुरे आल्यात? ओके. रेणुका दिगंबर शिंदे, रेणुका दिगंबर शिंदे आल्यात का? Okay, okay. Ashwini Waje, Ashwini Waje, हो, या, या, या. राधिका राठोड, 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 राधिका राठोड. शिवाई गुरव, शिवाई गुरव नाही आले? ओके, पुढची घ्या. सोनल निलेश शैलेश शिरसाट, सोनल शिरसाट, सोनल शिरसाट. साधना श्रीकांत पाटील, साधना श्रीकांत पाटील.
ज्यांनी खेळामध्ये सहभाग घेतला अशा सर्व महिला, ज्यांना बक्षीस मिळालं अशा सर्व महिला आणि ज्यांना बक्षीस नाही मिळालं त्या सर्व महिला यांचे देखील मंडळाच्या वतीने आभार. तसेच शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील ज्यांनी कळत नकळत मदत केली अशा सर्वांचे मंडळाच्या वतीने मी आभार मानतो.
सचिन गुरव आणि अजय गुरव हे रात्रंदिवस महिलांना व सर्वांना साथ देत असतात व महिलांना सहकार्य करत असतात आणि प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांचा सहवास असतो आणि रोजचा हरिपाठ वगैरे, तुकाराम बीज वगैरे सगळं सण साजरी करतात आणि मोठ्या उत्साहाने सर्व महिला वगैरे, पुरुष वगैरे सगळे मिळून आम्ही सगळं साजरी करतो.
श्री चैतन्य विघ्नहर गणेश मंदिर, चेहडी पंपिंग येथील हे गणेश जयंती हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे साजरा करतात. ह्या मंडळाची मुलं, सगळी मुलं तरुण हे सगळे एकत्र येऊन आणि हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतात. त्यामध्ये अनेकही उत्सव ही चैतन्य विघ्नहर गणेश मंडळाची सर्व सदस्य हा प्रत्येक कार्यक्रम मोठ्या उत्स्फूर्तपणे पार पाडतात आणि खूप आनंदाने सर्व कार्यक्रम करतात. त्यामध्ये पहिला तुकाराम बीज असेल, महिला हळदी कुंकू असेल, होळीचा कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये आणखी दहीहंडीचा कार्यक्रम असेल, तुळशी विवाह असेल, तुकाराम बीज हा कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये आणखी वेगवेगळे असे उपक्रम राबवले जातात. हे मंडळ हे उपक्रम इथले स्थानिक उपक्रम राबवतातच राबवतात, परंतु इतरही उपक्रम ते राबवतात. गणेश मंदिराला 18 वर्ष पूर्ण झाले आहेत. 18 वर्षापासून हा हरिपाठ हा कार्यक्रम नित्यनेमाने सातत्याने चालू आहे. या हरिपाठाला 50-50 महिला तरी उपस्थित असतात. अधूनमधून ज्ञानेश्वरी पारायण होतं, भागवत पारायण होतं, दासबोध पारायण झालं, पुन्हा याचे अधिक महिन्याचे कार्यक्रम हे पण होतात आणि ते पण मोठ्या हे मंडळा महिला मंडळाला हे मंडळ साथ देतं आणि त्यामुळे आमचे हे सगळे कार्यक्रम व्यवस्थितपणे आम्ही पार पाडतो. आध्यात्मिक कार्यामध्ये हे मंडळ सातत्याने सहभागी होऊन आम्हाला उत्स्फूर्त करतं आणि त्यामुळे आमचे कार्यक्रम अगदी व्यवस्थित होतात.
माघी गणेश जयंती निमित्त चेहडी येथील श्री चैतन्य विघ्नहर मंडळाच्या वतीने दरवर्षी सालाबाद प्रमाणे याही वर्षी माघी गणेश जयंती साजरी केली जात आहे. यावर्षी मंडळाचं हे 18वं वर्ष आहे. सातत्याने 18 वर्षापासून या मंडळामध्ये विविध उपक्रम राबवली जात आहेत. त्यामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची उपक्रम ही राबवली जात आहे. गेल्या 2 दिवसापासून मंडळाच्या वतीने या ठिकाणी अनेक विविध उपक्रम या ठिकाणी राबवले. जसं आज आपण बघितलं, मंडळाच्या वतीने होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये होम मिनिस्टर हे प्रस्तुत संतोष फसाटे यांनी, जे नाशिकचे लाडके भाऊजाई असे देखील सुप्रसिद्ध प्रसिद्ध आहे, यांनी हा कार्यक्रम होस्ट केलेला होता. आणि इथल्या जे काही चेडीचे जे ग्रामस्थ आहे, अनेक ग्रामस्थांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग या ठिकाणी नोंदवला. तसेच मंडळाच्या वतीने माघी जयंती निमित्त 1 फेब्रुवारी 2025 रोजी मोठ्या महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तसेच यज्ञ असेल, यज्ञाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अनेक दरवर्षी मंडळासाठी अनेक जे काही सदस्य आहेत, या ठिकाणातले ग्रामस्थ आहेत, यांचं नेहमी सहकार्य या मंडळासाठी असतं आणि याही वर्षी मोठ्या उत्साहाने अनेक जे काही गणेश भक्त आहे ते मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहे. याचा आमच्या सर्व मंडळांना आनंद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वांना गणेश जयंतीच्या, माघी गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तसेच या कार्यक्रमासाठी हजाराच्या संख्येनं महिलांनी गर्दी केली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गणेश जयंतीच्या निमित्ताने परिसरातील सर्व नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणावर महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी अनेक भाविकांनी हजारोंच्या संख्येनं गर्दी करून महाप्रसादाचा लाभ घेतला आणि त्यानंतर 6 वाजण्याच्या सुमारास भव्य दिव्य अशी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गणपती मिरवणूक काढण्यात आली. तसेच या गणपती मिरवणुकीदरम्यान देखील अनेक भाविकांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर हजारोंच्या संख्येनं गर्दी करून गणपती मिरवणुकीचे दर्शन घेतले. त्यानंतर गणपती मंदिरात आरती करून अशा पद्धतीने परिसरातील सर्व नागरिक तसेच मित्रपरिवार आणि श्री चैतन्य विघ्नहर भक्ती मंडळ तसेच श्री विघ्नहर महिला मंडळ यांच्या मदतीच्या आणि सहकार्याच्या सहाय्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.